शिंदे यांची अमरावतीच्या दर्यापूरमध्ये सभा पार पडली आहे. दर्यापूरचे उमेदवार अभिजित अडसूळ यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री शिंदेंची सभा झाली. यावेळेस त्यांनी राणा दाम्पत्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केली. काही लोक अभिजित अडसूळांना बाहेरचं पार्सल म्हणतात, मात्र बाहेरच्या लोकांनाच बाहेर पाठवा असं म्हणत त्यांनी राणा दाम्पत्यावर निशाणा साधला.
की महायुती मजबूतीने लढते, महायुतीमध्ये कोणी मिठाचा खडा टाकण्याची टाकण्याचा प्रयत्न करू नये. आणि मी राणा परिवाराला देखील सांगतो, तुम्ही महायुतीचे घटक आहात, महायुतीचे घटक आहात, महायुतीमध्ये सरकार तुमच्या मागं उभं राहिलंय आणि म्हणून हे सरकार आणण्यासाठी कॅप्टन अभिजित अडसूळ पण आपल्याला पाहिजे. आणि म्हणून आणि म्हणून मी सांगतो की आपण देखील महायुतीची शिस्त पाळली पाहिजे. महायुतीमध्ये आपण राहायचं आणि महायुतीविरुद्ध काम करायचं हे बिलकुल या ठिकाणी कोणी करता कामा नये.